हॅलो, नमस्कार, Mi Amruta. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि तुमच्या सगळ्यांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. महाशिवरात्रीच्या व्रताची माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. महाशिवरात्रीचं व्रत बरेच जण म्हणजे सरासरी सर्वच हिंदू धर्मांमध्ये प्रत्येक जण हा करत असतो, कारण महाशिवरात्री ही वर्षातून एकदा येते. शिवरात्री ही दर महिन्याला येत असते, पण फाल्गुन महिन्यामध्ये जी शिवरात्री येते तिला महाशिवरात्री म्हणतात. आणि ह्या व्रताचं महत्त्व, महात्म्य किती आहे, काय आहे हे आपण लहानपणापासून जाणतो. महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळं मनातल्या कठीणातल्या कठीण इच्छा पूर्ण होतात. महाशिवरात्रीचं व्रत म्हणजेच कुणाचं व्रत, तर भगवान भोलेनाथांचं, भगवान शंकरांचं, महादेवांचं व्रत. सगळ्या देवांमध्ये लवकरात लवकर पावणारा देव म्हणजे आपण भोळ्या सांब महादेव असं म्हणतो. महादेव हे सगळ्यात लवकर आपल्याला प्रसन्न होतात. अगदी महादेवांची सोप्यातली सोपी सेवा केली तरीसुद्धा महादेव आपल्यावर लवकर प्रसन्न होऊन आपल्या मनीची इच्छा पूर्ण करतात, हा अनेकांचा अनुभव आहे. जे शिवभक्त आहेत ते आतुरतेनं वर्षभर या महाशिवरात्रीची वाट बघत असतात आणि महाशिवरात्रीचं व्रत हे करत असतात. आपण सगळे अगदी साध्या भोळ्या मनानं सर्रास आपण हे महाशिवरात्रीचं व्रत अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत करतो. पण कोणत्या 5 व्यक्तींनी हे महाशिवरात्रीचं व्रत करायचं नाही आहे आणि ते जरी त्यांनी केलं तरी त्याचं फळ त्यांना मिळत नाही, तर अशा कोणत्या व्यक्ती आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. पण शिवरात्रीची पूजा कधीही करताना काही गोष्टी या तुम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. शिवरात्रीच्या पूजेचा उपवास कसा करायचा, म्हणजे महाशिवरात्रीचा उपवास काय करायचा, त्याचे नियम काय आहेत, बेलपत्र वाहताना आपल्याला कोणती काळजी घ्यायची, महाशिवरात्रीची पूजा घरी करायची का मंदिरात करायची, ह्या बाबतीतले बरेचसे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेत. जर का तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. आणि जर का तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी महाशिवरात्रीचं व्रत हे गर्भवती स्त्रियांनी करायचं नाही आहे. त्याला कारण असं की 7 महिन्यांनंतर जी गर्भिणी असते म्हणजे गर्भवती स्त्री असते तिला उठायला, बसायला, एका जागी बराच वेळ बसून पूजा करायला त्रास होतो, कारण 7व्या महिन्यानंतर पोट हे बऱ्यापैकी वाढलेलं असतं. त्यामुळं आपल्या पहिल्या परंपरेनुसार सांगितलेलं असतं बघा की गर्भिणी स्त्रीनं 7 महिन्यानंतर कुठलंही व्रतवैकल्य उपवास केले तर त्याचं फळ हे तिला मिळत नाही. म्हणून म्हणजे याचा अर्थ असा की तिनं तिच्या तब्येतीची काळजी घ्यावी, जीवाची हेळसांड करून देवाच्या पूजा अर्चना करू नये, स्वतःला त्रास करून घेऊ नये, म्हणून कदाचित हे नियम बनवले असतील. तर गर्भवती स्त्रियांनी अगदी घरामध्ये जिथं आहे तिथं बसून त्या वर्षी आपल्या भगवान शंकरांचं स्मरण जरी केलं आणि ओम नमः शिवाय हा मंत्र जरी उच्चारला तरीसुद्धा त्यांना त्याचं फळ हे मिळत असतं, कारण त्यांची अवस्थाच अशी असते की त्या मंदिरामध्ये जाऊन ही पूजा करू शकत नाही. तर ही झाली पहिली गोष्ट, ती म्हणजे की गर्भवती स्त्रिया ह्या पूजा करू शकत नाहीत. दुसरी गोष्ट अशी की ज्या व्यक्तींच्या मनामध्ये पाप असतं, पाप, रागिष्ठ, दुसऱ्यांचं हित न जाणणारे, अशा व्यक्तींनी महाशिवरात्रीचं काय कुठलंही व्रत केलं तर त्याचं फळ त्यांना मिळत नाही. कारण का हे ऐका. जसे आपण महादेवाची पूजा करतो, महादेवाची पूजा अर्चा किंवा कुठलंही व्रत करतो, ते त्यांच्या सौम्य रूपाची करतो. महादेव हे जितके साधे भोळे आहेत तितकेच शीघ्रकोपी आणि तांडव करणारे सुद्धा आहेत, रागिष्ट सुद्धा आहेत. त्यांच्याकडं जे पाप व्याभिचारी लोकांना जागा नाही किंवा ते त्यांच्या चुका ह्या पदरात घेत नाही. महाकाल जे आहेत, भगवान शंकर जे आहेत, ते जे दुष्ट लोक असतात त्यांना कठीणातले कठीण शिक्षा ही देतात. पण जे त्यांची अगदी मनापासून साध्या भोळ्या पद्धतीनं निष्पाप मनानं त्यांची सेवा करतात त्यांना प्रसन्न होतात. बघा, या बाबतीतला एक उल्लेख आपल्याला आपल्या पुरातनामध्ये आढळतो. का तर ते तुम्हाला सांगते. जेव्हा आपण बघितलं की रामायणामध्ये रावण हा इतका मोठा शिवभक्त होता, तो राक्षस होता, ब्राह्मण होता, त्याला सगळ्यांचं ज्ञान होतं, सगळे वेद तो जाणत होता, त्याला भरपूर असं त्यानं प्रत्येक गोष्टीमधलं जे काही व्रत वैकल्य असून प्रत्येक देवांचे आशीर्वाद हे रावणानं मिळवले होते. आणि भगवान शंकरांना सुद्धा रावणानं कठोरातली कठोर तपश्चर्या करून प्रसन्न करून घेतलं होतं आणि भगवान शिवांनी सुद्धा त्याला कधीही न मरण्याचा असा एक वर दिला होता. पण जेव्हा रावणाची मती पालटली, म्हणजे रावणाचं जेव्हा विचार परिवर्तन झालं आणि त्यांनी परस्त्रीवर नजर टाकली, म्हणजे रामांच्या पत्नीवर सीतेवर त्यांनी जेव्हा नजर टाकली तेव्हा भगवान शंकरांनी सुद्धा घेतलेला वर हा दुसऱ्या अर्थाने काढून घेतला आणि शेवटी रावणाचा वध झाला. रावणा इतका आजपर्यंत कोणताही शिवभक्त हा जन्मला नाही आणि यापुढेही जन्मणार नाही. पण रावणानं केलेलं व्रत हे त्याच्या कामी आलं का? त्यानं जेवढं महाशिवरात्रीचं किंवा भगवान शंकरांची जी काही सेवा केली त्याचं फळ त्याला मिळालं का? तर तो जेव्हा व्याभिचाराला लागला तेव्हा त्याचं सगळं जे पुण्य आहे ते काढून घेण्यात आलं. म्हणून ज्यांच्या मनात क्रोध, इतर लोकांबद्दल वाईट विचार, कपट भावना, दुष्टवृत्ती किंवा वाईट पापी दृष्टी असेल अशा व्यक्तींनी महाशिवरात्रीचं व्रत हे करायचं नाही आहे. तिसरी गोष्ट म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. वैराग्यातून हे गृहस्थाश्रमात येण्याचा दिवस होता. भगवान शिवांचा या दिवशी विवाह झाला होता. आपण सहज बोलून जातो, काय शंकर गौरीसारखा जोडा आहे किंवा काय शंकर पार्वतीसारखा जोडा आहे, म्हणजे आपण पतीपत्नींना ह्याची उपमा देतो. तर जे शिवरात्रीचं व्रत आहे ते शक्यतो पतीपत्नींनी जोडीनं करावं. जोडीनं जर का आपण माता पार्वतीची आणि भगवान शंकरांची आराधना केली, पूजा केली, नक्कीच त्याचं कित्येक पटीनं फळ हे मिळतं. पण जेव्हा शक्य नसेल की तुम्ही पतीपत्नी हे व्रत करू शकत नाही, तेव्हासुद्धा तुम्हाला काही व्रत करण्याचा अधिकार नाही असं म्हणणार नाही. तुम्ही हे व्रत करू शकता, पण पतीपत्नींनी हे एकत्रित जर का व्रत केलं तर त्याचे अधिकाधिक फायदे हे तुम्हाला मिळतात. आता ज्यांच्या पतीपत्नी एकत्र राहत नाही, म्हणजे ज्यांचा घटस्फोट झालेला आहे, डिवोर्स झालेला आहे, तर ते पतीपत्नी हे शिवरात्रीचं व्रत हे करू शकत नाहीत, कारण ते दोन्हीही पतीपत्नी हे अलग झालेले असतात, एकमेकांपासून वेगळे झालेले असतात. त्यामुळं त्यांना ह्या व्रताचा काहीही फायदा मिळणार नाही. इतर दिवशी शिव उपासना किंवा शिवपूजेमध्ये ते सहभागी घेऊ शकतात, पण शिवरात्रीचा, महाशिवरात्रीचं हे व्रत हे जोडीनंच करावं अशी पूर्वापार मान्यता आहे. त्यामुळं ज्यांचा घटस्फोट झालेला आहे ते जेव्हा पुनर्विवाह करतील तेव्हा त्यांना अधिकार आहे. असं नाही की ते शिवपूजा करू शकत नाही, पण त्याचं जे फळ असतं जोडीनं केलेलं, जोडा किंवा पतीपत्नींच्या जोडीनं एकत्रित जेव्हा शिवाराधना करतो तेव्हा त्याचं आत्यंतिक फळ हे त्यांना मिळतं. पुढची गोष्ट म्हणजे विधवा स्त्रिया. तर आता विधवा स्त्रियांना विधवा हा शब्द किती बरं चुकीचा वाटतो. त्या विधवा ह्या कायम नसतात, कारण त्या आधी सौभाग्यवती असतात. त्यांना आपण विधवा म्हणू शकत नाही. त्यांच्या पतीचं, ज्यांचे पती आकस्मिक मरण पावले आहेत, म्हणजे जी स्त्री जोडीमधून एकटी राहिलेली आहे ती शिव उपासना करू शकते का? तर हो, अगदी नक्की. आता बघा, जी माणसं मरण पावतात किंवा जी हे जग सोडून जातात त्यांना आपण काय म्हणतो? कैलासवासी. आणि कैलासवासी म्हणजे कोण? तर ते आता महादेवांच्या चरणाशी आहे किंवा महादेवांजवळ आहेत, त्यांना कैलासवासी म्हणतो. कैलास हे महादेवांचंच नाव आहे. तर त्यामुळं ते जरी एकत्रित नसले तरी त्यांची जोडी ही पूर्वीपार हे महादेवांनीच घडवून आणली होती. त्यामुळे विधवा स्त्रिया विधवा म्हणता येणार नाही. ज्यांचे पती त्यांना मध्येच आकस्मिक त्यांच्या जीवनामध्ये अर्ध वाटेवर सोडून गेलेले आहेत, त्या स्त्रियांनासुद्धा शिवपूजनेचा अधिकार आहे. त्यासुद्धा मनापासून भगवान शिवांची उपासना करू शकतात. असं काही नाही की ते उपवास किंवा कुठलं शिवरात्रीचं व्रत हे करू शकतात की नाही, तर सगळ्यांना शिवपूजेचा अधिकार आहे. फक्त काही गोष्टी आपण लक्षात घ्यायला हव्या. तर कुमारिकांनी सुद्धा शिव उपासना करू शकतात. बघा, कुमारिका मुली आपल्याला चांगला पती किंवा चांगला नवरा मिळावा म्हणून लग्नाच्या आधी बरेचसे व्रतवैकल्य मुली ह्या करत असतात. भगवान शंकरांसारखा नवरा आपल्याला मिळावा त्यासाठी 16 सोमवारचं व्रत आवर्जून कुमारिका मुली ह्या करत असतात. त्यामुळं त्यांनी हे व्रत केलं तरीसुद्धा चालतं. आणि हे व्रत कुणी करायचं नाही आहे. ज्या लोकांना काही आजार आहेत किंवा वृद्धापकाळानं ते उपवास किंवा सेवा भगवान शिवांची करू शकत नाहीत, त्यांच्या जीवाला त्रास करून देव आपली सेवा ही करून घेत नाही. ज्यांची तब्येत ठीक नाही, ज्यांची काही ऑपरेशन्स झालेले आहेत, ज्यांना एका जागी व्यवस्थित बसता येत नाही किंवा ज्यांना दिवसभरात काही औषधं घ्यायची असतात, गोळ्या घ्यायच्या असतात आणि त्यांना उपवास करणं जमत नाही, तर त्यांनी जबरदस्तीनं उपवास करण्याची काहीही गरज नाही आहे. महादेव हे भोळे सांब आहेत. तुम्ही मनापासून जरी अगदी महादेवांची आराधना केली, पूजा अर्चा केली तरीसुद्धा ती त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचते. त्यामुळं ज्यांच्या तब्येती नाजूक आहेत किंवा वृद्धापकाळामुळं जे वयस्कर लोक आहेत त्यांनीसुद्धा महाशिवरात्रीचं व्रत हे करू नका, कारण त्यांच्या जीवाला त्रास करून जर का त्यांनी हे व्रत केलं तर त्याचं फळ त्यांना मिळणार नाही. कारण आपल्या प्रत्येकाच्याच शरीरामध्ये एक जीवात्मा असतो आणि शिव असतो. आत्मा आणि शिव ह्यांचं जवळचा संबंध आहे. त्यामुळं आपण आपल्या शरीरामधला जो आत्मा असतो ना, त्याला त्रास दिला जातो. म्हणजे वयस्कर लोक जे करतात उपवास किंवा कडक सेवा वगैरे करतात, तर त्यांच्या आत्म्याला त्रास होतो आणि त्याला अनुसरून आपण भगवान शिवांनाच त्रास देतो. त्यामुळं त्या व्यक्तींनी सुद्धा हा महाशिवरात्रीचं हे व्रत नाही केलं तरीसुद्धा चालेल. आणखीन एक महत्त्वाची पण कदाचित तुम्हाला पटणार नाही अशी एक गोष्ट आहे की ज्या व्यक्ती हे महाशिवरात्रीचं व्रत करू शकत नाही, तुमचा विवाह जर का हिंदू धर्माप्रमाणे झाला नसेल, म्हणजेच तुम्ही जर का तुमच्या विवाहामध्ये सप्तपदी घेतल्या नसतील, गौरीपूजन केलं नसेल, तर तुम्हाला महाशिवरात्रीचं व्रत हे करता येणार नाही. तर का सांगते, तर सप्तपदी करण्यापाठीमागं आणि आपल्या हिंदू धर्माच्या ज्या काही लग्नाच्या रूढी परंपरा असतात त्यामध्ये बरेच संस्कार असतात आणि त्यामध्ये गौरीपूजन, आता गौरीपूजन म्हणजे पार्वती आणि शिवाचं पूजन आपण करतो. सप्तपदी हे एक खूप मोठा संस्कार आहे लग्नातला. सप्तपदी केल्यानंतरच पती पत्नी 7 जन्म एकत्र बंधनामध्ये बांधले जातात. त्यांच्या जोड्या ह्या 7 जन्मापर्यंत अबाधित राहण्याचं दोघं एकमेकांना वचन देतात आणि अशा जोडीनं शंकर पार्वतीचं हे व्रत करतात. पण जर का तुमचं लग्न हिंदू पद्धतीनुसार झालं नसेल की म्हणजे सप्तपदी झालेली नसेल तर हे शिवरात्रीचं व्रत केलं तर त्याचं फळ तुम्हाला अधिकाधिक मिळू शकत नाही. तर त्यासाठी जर का तुमचा विवाह आणखीन दुसऱ्या कुठल्या पद्धतीनं झाला असेल आणि तुम्हाला शिवरात्रीचं व्रत करण्याची इच्छा असेल तर तुम्ही शिवरात्रीच्या आधी, महाशिवरात्रीच्या आधी ब्राह्मणाकडे जाऊन किंवा गुरुजींकडे, भटजींकडे जाऊन तुम्ही आपली सप्तपदी ही पूर्ण करून घ्यावी पतीपत्नींनी. सप्तपदीमध्ये भरपूर ताकद आहे. कुठल्याही संस्कृतीमधल्या काही गोष्टी, रूढी, परंपरा ह्या उगाचच बनवलेल्या नसतात, त्यामागं काहीतरी आध्यात्मिक कारण हे नक्कीच असतं. त्यामुळे सप्तपदीचं महत्त्वसुद्धा तितकंच आहे. सप्तपदीच्या विषयी एक वेगळा मोठा असा विस्तारित व्हिडिओ होऊ शकतो की का करायची सप्तपदी, काय महत्त्व आहे त्याचं. तुम्हाला जर का त्या बाबतीतली माहिती हवी असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, आपण त्यावरसुद्धा एक व्हिडिओ माहितीपूर्ण करूया. तर महाशिवरात्रीचं व्रत हे अशा व्यक्तींनी करू नका जे की मी तुम्हाला आत्तापर्यंत व्हिडिओमध्ये सांगितले. महाशिवरात्रीचं व्रत करताना तुम्ही अगदी काही पैसे खर्चण्याची गरज नाही आहे. तुमच्याकडं काही आर्थिक संकट आलं असेल किंवा तुमची परिस्थिती त्यावेळेस नसेल तर शुद्ध जलाभिषेकानं सुद्धा आपल्याला महादेव प्रसन्न होतात. अगदी अंतःकरणापासून तुम्ही नुसता पाण्याचा वापर तुमच्या अभिषेकामध्ये केला तरीसुद्धा तो महादेवांपर्यंत पोहोचतो. जलाभिषेक जी व्यक्ती न चुकता भगवान शंकरांना करते तिच्यावर कुठलंही आयुष्यामध्ये संकट येत नाही. जे शिवभक्त आहेत आणि त्यांचे काही नियम असतात बघा की ते जे नित्यनियमाने दररोज शंकराच्या पिंडीवर, महादेवावर जलाभिषेक करतात त्यांच्या आयुष्यामध्ये कुठल्याही त्रुटी, कुठलीही संकट येत नाहीत. भगवान शिव हे त्यांची रक्षा कायम करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरावर बेल जरूर अर्पण करावा. महादेवांना सगळ्यात प्रिय कुठली गोष्ट असेल तर तो आहे बेल. त्यामुळे बेलाचा वापर आपण तुमच्या पूजेमध्ये शिवरात्रीच्या नक्की करा. शिवरात्रीला किंवा महाशिवरात्रीला किंवा इतर कोणत्याही वेळेस तुम्ही जेव्हा महादेवाच्या पिंडीवर बेल अर्पण करता तेव्हा तो बेल हा खंडित नसायला हवा, अखंडित सुस्थितीत हा बेल असायला हवा. किडलेला, फाटलेला, तुटलेला, ज्याला होल पडला आहे अशा पद्धतीचा बेल महादेवाच्या पिंडीवर आपण कधीही व्हायचा नाहीये. जो बेल आपण महादेवाच्या पिंडीवर वाहतो त्याच्या देठाचा थोडासा भाग हा आपल्याला काढायचा असतो, म्हणजे खुडायचा असतो, देठ तोडायचं असतं. तसाच बेल आहे असा आपण महादेवाच्या पिंडीवर वाहणं निश्चित आहे. तुम्ही असा बेल वाहू नका. पानाचा जो गुळगुळीत भाग असतो तो महादेवाच्या पिंडीला स्पर्श करायला हवा आणि जर आपण म्हणजे उलटा बेल हा महादेवावर व्हायचा असतो, हे गोष्ट कायम लक्षात ठेवा. महादेवांना तुम्ही कमीत कमी एक किंवा जास्तीत जास्त 108 बेलपत्र ही वाहू शकता, पण बेलपत्र हे सुस्थितीत असायला हवी. बेलपत्र आणि महादेवांचं अगदी अनोखं नातं आहे आणि महादेवांना बेल का प्रिय आहे यावर सुद्धा लवकरात लवकर एक व्हिडिओ मी करण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर महाशिवरात्रीचं हे व्रत आणि त्याबद्दलची माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. जर का तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.